लोकसभा रणसंग्राम दोन हजार एकोणीसच्या अनुषंगाने आमच्या चाय पे चर्चा या आमच्या विशेष कार्यक्रमात आमदार अनिकेत तटकरे यांच्यासोबत विशेष चर्चा केली आहे आमचे मुंबईचे वरिष्ठ प्रतिनिधी राज वैशंपायन यांनी. पहा आमची विशेष मुलाखत.
नमस्कार. लोकसभा रणसंग्राम दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा एकदा सर्व प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत. चाय पे चर्चा आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपण भेटणार आहोत आमदार अनिकेत तटकरे यांना. तटकरे साहेब, आपले स्वागत आहे आमच्या या विशेष कार्यक्रमामध्ये. चहा घेऊ शकता आपण. बत्तीस रायगड लोकसभेमध्ये तटकरे साहेब नेतृत्व करतायत. तटकरे साहेबांवरती सध्या social मीडियावरती घराणेशाहीची टीका होते, याकडे आपण कसं पाहताय?
निश्चितच गेले तीन पिढ्या तटकरे कुटुंबीय हे समाज सेवेमध्ये आहे. आपण पाहिलं तर माझे आजोबा कैलासवासी दत्ताजीराव तटकरे हे सुद्धा समाजकारणामध्ये आणि राजकारणामध्ये सक्रिय होते. सतरा वर्ष पंचायत समिती रोहा याचे ते सभापती राहिले. तदनंतर त्यांच्या पश्चात माझे वडील आदरणीय सुनील तटकरे साहेब असतील किंवा आता मी असेल, आदिती असेल, आम्ही त्या ठिकाणी कार्यरत आहोत. जरूर त्या ठिकाणी काही प्रमाणात टीका होत असेल घराणेशाहीवर किंवा अन्य, पण आज कुठल्याही क्षेत्रामध्ये गेलात किंवा आज कुठल्याही पक्षामध्ये जरी आपण गेलात तरी पुढची पिढी ही त्या ठिकाणी कार्यरत होताना दिसते. पण महत्त्वाचं म्हणजे घराणेशाही कधीही लादली जा जात नसते असं मला वैयक्तिक वाटतं. शेवटी प्रत्येक प्रत्येकाचं एक त्या ठिकाणी समाजामध्ये काम असतं आणि आजच्या ह्या एकंदरीत आपण युग युगामध्ये पाहिलं, संगणकाच्या युगामध्ये जर आपण पाहिलं तर <clears throat> शेवटी काम केल्याशिवाय आणि लोकांशी संपर्कात असल्याशिवाय लोक आपल्याला जवळ करत नाही. आधीच्या कालखंडामध्ये परिस्थिती वेगळी आणि आत्ताच्या कालखंडामध्ये वेगळी आहे. जो समाजामध्ये काम करत असतो, लोकांच्या सुखादुःखामध्ये समरस होऊन काम करण्याची तयारी असते, त्याला आपोआपच लोक, जनसामान्य माणूस त्या ठिकाणी स्वीकारत असतो, असं प्रांजळ मत मला व्यक्त करावं असं वाटतं.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर तटकरे साहेब बत्तीस रायगड लोकसभा लढवत आहेत. यामध्ये नवीद अंतुले आत्ताच सेनेमध्ये गेलेला आहे, त्याचा कितपत फटका राष्ट्रवादीला बसू शकतो?
येणारा हा काळच खरं तर ते ठरवेल. आपण पाहिलात तर बॅरिस्टर ए अंतुले साहेबांचं कार्य फार मोठं आहे. माननीय तटकरे साहेबांच्या जडणघडणीमध्ये सुद्धा बॅरिस्टर अंतुले साहेबांचा फार मोठा वाटा आहे आणि नेहमीच साहेबांनी ते आपल्या एकंदरीत जीवनामध्ये असेल किंवा राजकीय याच्यामध्ये ते मान्य केलं. आपण जर पाहिलं तर नवीन अंतुले जे अंतुले साहेबांचे पुत्र आहेत, हे बॅरिस्टर अंतुले साहेब जेव्हा पूर्णपणाने सक्रिय होते किंवा आमदार होते, खासदार होते, विविध मंत्रिपदंसुद्धा भूषवली, त्यावेळेस कधीही नवीनजी थेटपणाने किंवा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष कुठे होते असं मला जाणवत नाही. पण आज काही कारणास्तव ते उतरले असतील, जरूर त्यांचं या नवीन क्षेत्रामध्ये त्यांचं स्वागत, त्यांना मनापासून शुभेच्छा. आता येणारा काळच ठरवेल की नक्की किती काय त्यांच्यानी फरक पडतो.
मध्यंतरीच्या कालावधी म्हणजे म्हणजे मागच्या टर्मला तटकरे साहेब दोन हजार मतांनी पराजित झाले. यावेळेला शेतकरी कामगार पक्षाला सोबत घेऊन आज rashtravadi congress पार्टी पुढची वाटचाल करत आहे, त्याचा कितपत फायदा होऊ शकतो?
निश्चितच आदरणीय जयंतभाई पाटील साहेब असतील, काँग्रेसचे सर्व इतर मंडळी असतील, मग त्याच्यात जिल्हाध्यक्ष माणिकराव Jagtap साहेब असतील, माजी आमदार मधुकरजी ठाकूर साहेब असतील, आता rashtravadi congress पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, राष्ट्रीय congress पक्ष आणि इतर सर्व मित्र पक्ष एकत्र असल्यामुळे निश्चितच त्याचा फायदा पुरोगामी शक्ती विचारांना या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने निश्चितच होईल असं मला वाटतं. आपण पाहिलं तर दोन हजार नऊ साली आदरणीय जयंतभाई म्हणजे शेतकरी कामगार पक्ष आणि शिवसेनेची युती होती, त्यावेळेस जवळजवळ पावणे दोन लाखांनी आदरणीय खासदार गीते साहेब निवडून आले होते. दोन हजार चौदा साली आपण जर पाहिलं तर शेतकरी कामगार पक्ष वेगळा लढला आणि तुल्यबळ अशी निवडणूक झाली. आणि दोन हजार चौदाच्या एकंदरीत देशाचं आपण पूर्णपणाने वातावरण बघितलं तर त्यावेळेस देशभरामध्ये मोदी लाट असताना एक लाखापासून ते पाच पाच सहा सहा लाखाच्या फरकाने जेव्हा उमेदवार पराभूत होत होते, तेच रायगडच्या ह्या मतदारसंघामध्ये आदरणीय तटकरे साहेब अवघ्या एकवीसशे मतांनी त्यांना पराभव पत्करावा लागला. त्यावेळेस जयंतभाई न्यूट्रल होते म्हणण्यापेक्षा समोर दोन्ही म्हणजे तिरंगी लढत त्या त्यावेळेस झालेली होती. आता यावेळेस शेतकरी कामगार पक्ष पूर्णपणाने बरोबर असल्यामुळे निश्चितच विजय सुखकर होईल असं मला वाटतं. पण त्याचबरोबरच आघाडीचे जर सगळे घटक पक्ष आहेत, मग congress असेल, पी आर पीचा कवाडे गट असेल, आर पी I Gavai गट असेल, स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, अन्य मित्रपक्ष असतील, त्यांनी त्यांचीसुद्धा ताकद निश्चितच या विजयामध्ये निर्णायक पद्धतीची ठरणार आहे.
या ठिकाणी एक मुद्दा उपस्थित होतो की शेतकरी कामगार पक्ष काही काळ राष्ट्रवादीच्या विरोधामध्ये होता, विशेषतः तटकरे साहेबांच्या विरोधामध्ये होता आणि आत्ता अचानक पद्धतीमध्ये आज सोबत आहे, म्हणजे कसं काय हे?
राजका राजकारणामध्ये कधीच कोणाचा कायमचा शत्रू किंवा मित्र नसतो असं नेहमीच म्हटलं जातं.
एका ट्रॅकवर कसं आणलं?
गेले दोन तीन वर्ष आपण जर पाहिलं किंवा त्याच्याहून आधी शेतकरी कामगार पक्ष, rashtravadi congress पक्ष एकत्र येऊन जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. आपण पाहिलं तर जिल्हा परिषदसुद्धा आज रायगडची शेतकरी कामगार पक्ष आणि rashtravadi congress पक्ष आणि congress पक्ष असे त्या ठिकाणी आघाडीच्या आज ताब्यामध्ये असलेले आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे हे ओव्हरनाईट झालेलं नाही, तर जातीयवादी शक्तींना आपल्या भागातनं दूर करण्यासाठी हे सर्व धर्मसमभावाचा विचार मानणारे पुरोगामी शक्ती जी आहे, शाहू फुले आंबेडकरांचा विचार मानणारे पक्ष आहेत, हे एकत्र येऊन त्या ठिकाणी कार्यरत आहे.
निवडणुकीच्या तोंडावरती अनेक कार्यकर्ते पक्ष बदल करत असतात, याकडे आपण कसं पाहता?
आमचाच बारामती आम्ही रोल मॉडेल म्हणून मानतो. सुप्रियाताईंचा मतदारसंघ बघा, गेले दहा वर्ष त्या भागात प्रतिनिधित्व करतायत. विविध योजनेंचा पुरेपूर त्या ठिकाणी उपयोग करत तो फंड आपल्या भागातील लोकांपर्यंत कसा पोहोचवता येईल, मग भले तो लाख रुपयाचा असो किंवा कोटीतला असो, तो आपल्या लोकांच्या किंवा आपल्या भागातील जनतेपर्यंत कसा पोहोचेल याच्यासाठी जो काय प्रयत्न खासदारांनी केला पाहिजे तो दुर्दैवीरित्या आमच्या भागातील खासदारांनी केला नाही. फक्त खासदार निधी आम्ही शंभर टक्के वापरला, ऐंशी टक्के वापरला, याच्यावरच समाधान आपण मानायला लागलो तर मग शेवटी त्याच्यातलं तुम्हाला जे विश्वास लोकांनी एवढ्या पंधरा लाख लोकांनी तुमच्यावर जो विश्वास टाकलेला आहे, शेवटी तुम्ही त्यांना न्याय कसा देणार?
तटकरे साहेब जर खासदार झाले तर प्रथम कोणतं काम आहे जे आपल्याकडनं केलं जाईल?
तशा तर बऱ्याच योजना साहेबांच्या संकल्पामध्ये आहेत. तटकरे साहेबांचं खरं तर आपण संकल्प चित्र आपण पुढचं आमचा मॅनिफेस्टो वाचला तर निश्चितच ह्या भागातील बरेचसे प्रश्न अजूनही केंद्र शासनावर प्रलंबित आहेत, ज्यांना अजूनही लक्ष दिलेलं नाही. गेले तीस वर्ष रायगड असेल, रत्नागिरी असेल, ह्या केंद्रातील योजनेपासून वंचित राहिलेला आहे. जरूर बॅरिस्टर साहेब, बॅरिस्टर ए आर अंतुले साहेब या भागातला म्हणजे जुना जो मतदारसंघ होता कुलाब्याचा, त्यावेळेस जरूर चांगल्या चांगल्या योजना या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न केला.
तटकरे साहेब खासदार झाल्यावर कोणती अशी योजना तुम्ही प्रथम मान्यता देऊन राबवणार आहात?
आज पाहिलं तर आता जसं आभाळच फाटलं आहे, तर आता ठिगळं लावण्याचं काम त्या ठिकाणी करायचं आहे. त्याच्यामुळे बरेचसे प्रश्न आहेत. आता आपण पाहिलं तर माझ्या कोळी बांधवांचे प्रश्न आहेत, माझ्या कुणबी बांधवांचे जे काही प्रलंबित प्रश्न आहेत ते त्या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी बसलो आहे तर समोरचा आपला हायवेचा प्रश्न प्रलंबित गेले अनेक वर्ष आहे. इथून मुंबई गोवा हायवे व्हावा, चाकरमान्यांना गावाकडे येण्यासाठी थोडीशी सुविधा व्हावी तो प्रश्न आहे. रेल्वेचं जाळं अजून इतर सगळ्या भागामध्ये करणार. इथून पाहिलं तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब मुख्यमंत्री असताना आदरणीय मधुकरजी दंडवते साहेब असतील किंवा त्या सर्व मंडळींनी त्या काळातील मंडळींनी पुढाकार घेऊन कोकण रेल्वे सुरू केली. पण त्याचा लाभ कोकणातील जनतेला फक्त सणासुदीलाच पण मिळतो, पण तो पण काही अंशीच मिळतो, त्यांनासुद्धा भांडावं लागतं. तर त्याच्यासाठी सुद्धा एक महत्त्वाचा रेल्वेचा प्रश्न आहे, तो सुद्धा सोडवण्यासाठी प्रामुख्याने आपल्याला त्या दृष्टीने पाहावं लागेल. आज कोकण पर्यटन वाढीच्या दृष्टीने जगाच्या नकाशावर कुठेतरी आपला छाप पाडण्यासाठी तयार झालेला आहे. आज कोकणाचं सुद्धा ब्रँडिंग करणं हे सुद्धा एक तटकरे साहेबांचं स्वप्न आहे. त्या माध्यमातून स्थानिकांना सुद्धा रोजगाराची संधी आपल्याला निर्माण करून देता येऊ शकते. कारण तटकरे साहेबांनी नेहमीच एक कारखानदारी यावी हे प्रयत्न जरूर केले, पण त्याचबरोबर रासायनिक कारखाने आता आमच्या कोकणामध्ये येऊ नये, पर्यावरणाचा जो ऱ्हास गेले अनेक वर्ष सुरू आहे तो थांबवण्यासाठी आता ह्यापुढे एकही रासायनिक कारखाना येऊ नये हा जसा आमचा त्या ठिकाणी अजेंडा आहे. पण त्याचबरोबरच या भागातील नवीन तरुणांना, पुढच्या पिढीला जर रोजगाराची संधी उपलब्ध करून द्यायची असेल तर मात्र पर्यटनावर आधारित सुद्धा काही मूलभूत गोष्टी आहेत त्यांच्यावर इम्प्लिमेंटेशन करणं हे सुद्धा महत्त्वाचं राहणार आहे.
थोडं मावळ मतदारसंघाकडे आपण वळूया. पार्थपेक्षा रोहितला उमेदवारी देणं अपेक्षित होतं.
सिंचन घोटाळ्यासंदर्भात गेले पाच सहा वर्ष त्या ठिकाणी आरोप प्रत्यारोप होत आहेत. आणि त्याच्यातनं काय निष्कर्ष होणार आहे हे काळच निश्चितच ठरवेल. तर आता ती ती बाब न्याय प्रविष्ट आहे, त्याच्यामुळे अधिक त्याच्यावर बोलण्यापेक्षा आणि महत्त्वाचं म्हणजे तो सत्तर हजार जो आकडा आहे हा नक्की कुठून आला आणि का तो बोलला जातो आहे हा विरोधकांनाच तो प्रश्न विचारावा. कारण मागे श्वेतपत्रिकासुद्धा त्या संदर्भात निघाली, न्यायालयातसुद्धा बरेच प्रकरणं चालू होते, खटले चालू होते, पण काही ठिकाणी तिथे न्याय मिळाला. आता योग्य तो त्या ठिकाणी न्यायदेवतेवर विश्वास आहे, त्याच्यामुळे त्याच्यात जे काही सत्य असेल ते लोकांच्या समोर येईल.
निवडणुकीमध्ये या मुद्द्याचा कितपत विरोधकांनी बाऊ केलाय?
आपण पाहिलं तर विद्यमान खासदार सन्माननीय आनंद गीते साहेब गेले तीस वर्ष खासदार आहेत. प्रत्येक निवडणुकीच्या वेळेस समाजाच्या, जातीच्या आणि धर्माच्या नावावर मतं मागून त्या ठिकाणी राजकीय पोळी भाजण्याचं काम ते करतात. आपण आठवत असेल आपल्याला तर स्वर्गीय प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी साहेब यांच्यासुद्धा मंत्रिमंडळामध्ये सन्मान्य गीते साहेब काही काळ अर्थमंत्री होते, पूर्ण वेळ ऊर्जामंत्री होते.
आत्ताच्या सरकारमध्ये, माननीय मोदी साहेबांच्या सरकारमध्ये पूर्ण पाच वर्ष गीते साहेबांकडे अवजड उद्योग खातं होतं. खरं तर त्यांच्या माध्यमातून कोकणाला न्याय मिळेल, या भागातील तरुणांचे बेरोजगारीचे प्रश्न सुटतील, या भागात एखादा कारखान कारखाना येईल, काहीतरी रोजगाराची निर्मिती होईल, रस्त्यांचं जाळं निर्माण होईल, विविध लोकोपयोगी कार्यक्रम त्या ठिकाणी राबवले जातील, केंद्रातल्या विविध योजना थेटपणाने जनतेपर्यंत पोहोचतील असं वाटत होतं. पण दुर्दैवीरित्या कोकणवासियांच्या आणि विशेष करून बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघाच्या मतदारांच्या आणि या जनतेच्या पोटी निराशाच आपण आली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्याच्यामुळे आज गेल्या पाच वर्षामध्ये गीते साहेबांनी केंद्रात मंत्रिपद भूषवत असताना सुद्धा ठोसपणे एखादं काम कुठल्याही जनतेपर्यंत दाखवू शकत नाही. स्वतःचा वैयक्तिक असलेला खासदार निधीखेरीज एखादा कुठला भरीव निधी कोकणासाठी जर आपण आणला असेल तर तो सांगू शकत नाही. त्याच्यामुळे आता समोरच्यावर टीका करायची, तिथे प्र प्रतिस्पर्धी तटकरे साहेबाच आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यावर टीका करायची, याच्याखेरीज दुसरा अजेंडा नाही. भले तुम्ही तीस वर्षात काही केलेलं नसेल तर पु निवडून दिल्यानंतर पुढच्या पाच वर्षात तरी नक्की तुम्ही काय करणार आहात हा तरी अजेंडा त्यांनी लोकांसमोर घेऊन जावा. तो सुद्धा अजेंडा त्यांच्याकडे नाही. फक्त एकच टार्गेट, सुनील तटकरेंना बदनाम करायचं, त्यांच्यावर आरोप करायचे. त्यांनासुद्धा माहिती आहे की त्या आरोपा आरोपामध्ये फारसं काही तथ्य नाही, सत्य नाही, पण आरोप करत राहायचे आणि समोरच्याला उमेदवाराला त्या ठिकाणी बदनाम करत राहायचं, हाच त्याच्या पाठीमागचा उद्देश.
तटकरे साहेबांचं एक स्टेटमेंट आहे, मी या मातीतला, या मातीची मला जाण, पण विरोधी तुमचे प्रतिस्पर्धी या मातीतले आहेत का? म्हणजे आमचा सवाल तुम्हाला आहे. तुम्ही राष्ट्रवादीचे आहात म्हणजे राष्ट्रवादीच्या बाजूनेच बोलणार हे मात्र नक्कीच. धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल. हे होते आमदार अनिकेत तटकरे. व्हिडिओ जर्नलिस्ट किशोर केणे, राज वैशंपायन, रायगड.